भारत टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या उपाध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते राकेश तामगावे यांची निवड. मिरज सांगलीच्या भारत टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या नूतन विश्वस्तांचा सत्कार समारंभ दिनांक सतरा रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. माजी नगरसेवक डॉक्टर चंद्रकांत पाटील हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. या प्रसंगी बोलताना ते म्हणाले, भारत टेक्निकल इन्स्टिट्यूटची स्थापना झाल्यापासून या इन्स्टिट्यूटने बऱ्याचशा गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना मोफत कोर्सेसची सोय करून विद्यार्थ्यांच्या भविष्याला दिशा देऊन सर्वोत्तम भविष्य घडवण्याचं उत्कृष्ट काम भारत टेक्निकल इन्स्टिट्यूटने केलंय. परगावहून येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. त्यांच्या पासेसची तसेच राहण्याची ही सुविधा या इन्स्टिट्यूटमार्फत करण्यात येते. भारत टेक्निकल इन्स्टिट्यूट मिरज सांगलीच्या अध्यक्षपदी नेताजी खामकर यांची तर उपाध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते राकेश तामगाव यांची निवड करण्यात आली. सदस्यपदी भूषण गोठणकर, रघुनाथ साठे, शिवाजी खामकर, सागर मोरे, रघुनाथ मोरे, अरुण गवळी यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडीनंतर सर्व विश्वस्तांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रघुनाथ साठे सर म्हणाले, भारत टेक्निकल इन्स्टिट्यूट जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून अध्यक्ष खामकर तसेच उपाध्यक्ष तामगावकर यांचं अत्यंत मोलाचे सहकार्य आणि योगदान लाभलंय. त्यांच्या या सहकार्यामुळेच आज इन्स्टिट्यूटचा विकास व वाढ होताना दिसत आहे. यामुळे माजी नगरसेवक डॉक्टर चंद्रकांत पाटील, रघुनाथ साठे, पत्रकार अर्जुन हजारे, नूर पिंतोड, नूतन बनसोड आदी मान्यवरांसह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोनं आजपर्यंत मी करत आलेलो आहे, याच्या पुढं पण करीत आहे, हा माझा शब्द आहे संस्थेला. आणि खरं तर प्रश काळे सरांचा कौतुक करावं तितकं थोडंच आहे. त्यांनी माझी नेमणूक केली, सरांनी विचार करून, सरांनी खामकर सरांनी पण माझ्याबद्दल इतकं म्हणजे प्रेम, आपुलकी, माया दाखवली. परत संस्थेवर उपाध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी संस्थेचा आणि सर्व सर्व आपल्या सन्माननीय सदस्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि संस्थेच्या सर्व मेंबर्सचा, नूतन मॅडम आहे तिथं पत्रकार, आपल्या जोशी सर आहेत, हजारे सर आहेत, उकडे अण्णा आहेत आपले, हे सगळे घरचे मंडळी आहेत. आणि माझा मित्र, माझा बॅचमेट नूर उपस्थित आहे, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
खरं तर कुठल्या कामामुळे ते इथे येऊ शकले नाहीत, त्यांचाही सत्कार आज आम्ही घेण्याचा आमचा मानस आहे. तर आज या विश्वस्त समितीवरती निवड झालेले सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, जो आपला एक कौटुंबिक कार्यक्रम म्हणायला हरकत नाही, या संस्थेच्या वतीनं विश्वस्त समितीचा सत्कार समारंभ आज आयोजित केला आणि या सत्कार समारंभासाठी उपस्थित असणारे माननीय चंद्रकांत पाटील सर, त्याचबरोबर या विश्वस्त समितीचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि विशेष म्हणजे पत्रकार महोदय, सर्व जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, तुम्ही सर्व विद्यार्थी जे आमच्यावरती विश्वास ठेवून या संस्थेच्या सर्व कार्यावरती कार्यभारावरती विश्वास ठेवून तुम्ही इथे येतात, शिक्षण घेता आणि त्याबरोबरच आमच्या या सर्व कार्यक्रमांच्या मध्ये सहभागी होता. आजही तुम्ही या कार्यक्रमामध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी झालात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप आभारी आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. वाटचालीमध्ये सुद्धा खूप मोठं योगदान आहे. कोविडच्या काळात विशेष म्हणजे कोविडच्या काळामध्ये त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं म्हणजे त्या दरम्यान संस्था पूर्ण बंद होती आणि बंद अवस्थेत असताना सुद्धा खरं तर एखाद्यानं सांगितलं असतं की तुम्ही जर भाडं देऊ शकत नसाल तर तुम्ही बाहेर जावा, पण आम्हाला तसं काही नाही झालं. साहेबांनी आम्हाला खूप सहकार्य केलं की तुम्हाला ज्यावेळेला शक्य आहे त्यावेळेला द्या. हे जे आम्हाला जे साईन दिलेली होती ते विशेष त्यांचं सहकार्य आहे, कारण त्या काळामध्ये कोणत्या त्या कामामुळे ते इथे येऊ शकले नाहीत, त्यांचाही सत्कार आज आम्ही घेण्याचा आमचा मानस आहे. तर आज या विश्वस्त समितीवरती निवड झालेले सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष अडथळे आहेत पार करण्यामध्ये ज्यांनी आम्हाला आजपर्यंत मदत केलेली आहे असे राकेश तामगावे सर हे यांचे खरं तर गुणगान किती करावं हे तेवढं थोडंच आहे, कारण त्यांनी जे काही काम केलेलं आहे आतापर्यंत ते अनमोल असं आहे. कारण प्रत्येक वेळेला तुम्हाला सुद्धा जाणवत असेल की प्रत्येक वेळेला ते या संस्थेच्या सोबत असतात, सरांच्या सोबत असतात, सरांना प्रत्येक कामामध्ये मदत करत असतात आणि त्यामुळं मिरजेसारख्या शहरामध्ये आम्हाला इथं ही संस्था सुरू करणं, त्याची वाटचाल चाल पुढे चालू ठेवणं हे शक्य झालं. आणि असं राकेश तामगावे सरांची या विश्वस्त समितीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.